नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज रामनवमीमुळे आपल्या सर्वांना राम रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज बोईसरचं वातावरण तुम्हाला माहिती नसेल किंवा असेल सुद्धा, बोईसर शहरामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये वातावरण कशा पद्धतीचं वातावरण आहे तर आज तुम्हाला सांगतो की एकोणचाळीस ते अडतीस Celsius तापमान बोईसर शहरात आणि पालघर जिल्ह्यामध्ये आहे. मुंबई भागामध्ये जर गेले तर कमीत कमी छत्तीस Celsius ते सदतीस Celsius तापमान आहे. आणि मित्रांनो, आज तुम्हाला सांगू इच्छित आहोत की आपण भरपूर प्रमाणात या गरमीचा सामना करत असतो. या गरमीच्या वातावरणामध्ये आपण बाहेर येत असतो, travels करत असतो, कुठे बाहेर फिरायला जात असतो. आपण कुठे ना कुठेतरी ह्या गरमीचा सामना आपण प्रत्येक ठिकाणी करत असतो. मित्रांनो, तर या गरमीमधून वाच वाचायचं कसं, कशा पद्धतीने आपण राहिलं पाहिजे या गरमीमध्ये, तर आपण त्याच गोष्टीवरती आज थोड्या आपण सांगणार आहोत आणि खास करून आमच्या रिक्षा चालकांसाठी. तर मित्रांनो, आज गरमीचं वातावरण असल्याकारणाने आपण किती लिटर पाणी पिलं पाहिजे तेही तुम्हाला आज मी माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर दिवसभरातून कमीत कमी सात लिटर ते सहा लिटर ते पाच लिटर असं प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. आणि कसं होतं की जर पाणी कमी प्रमाणात पिलं, पाणी शरीरामध्ये पूर्णपणे नसेल तर चक्कर येऊ लागते, कुठे ना कुठेतरी त्रास होऊ जाणवला जातो, कुठेतरी ब्लड प्रेशर वाढला जातो, कुठे लो झाले झालेलं तुम्हाला बघायला मिळत असेल भरपूर ठिकाणी. आणि उन्हाच्या वातावरणामध्ये भरपूर ठिकाणी तुम्ही रोडवरती चालत असताना तुम्ही भरपूर अनुभव घेतले असेल की ऊन लागल्यामुळे डोक्याला भरपूर उष्णतेचं जाणीव होत असते. आणि ह्याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की ह्याच्यामध्ये आपण कमीत कमी सहा लिटर ते सात लिटर आपण दिवसाला पाणी पिलं पाहिजे. आणि जास्त प्रमाणात पाणी पिल्यामुळे शरीराचं जे वा तापमान असतं ते स्थिर ठेवण्यात मदत होत असते. तर आपण रिक्षावाल्यांच्या संदर्भात आपण जर सांगायचं झालं तर आपण सकाळचं आपण जेव्हा घरातून बाहेर निघतो त्या टायमाला आप आपण घरातून निघताना तर कमीत कमी एक लिटरची बाटली आपल्या बरोबर पाहिजे. आणि काही गोष्टी आहेत त्या आपण व्यवस्थित आपल्याजवळ ठेवल्या पाहिजे, जसे की टोपी झालं आणि पाण्याची बाटली झालं, काही मेडिकलसाठी म्हणजे गोळ्या औषधं वगैरे असतात अशा प्रकारच्या आपल्याजवळ ठेवल्या पाहिजेत. आणि मित्रांनो, गोळ्या म्हणजे कसल्या की कधी कधी काय होतं की उष्णतेमुळे आपल्याला डोकेदुखीचा त्रास होत असतो. जास्त प्रमाणात पाणी प्या, उष्णता भरपूर आहे, आपल्या स्वतःचं संरक्षण हे उन्हापासून करत राहा. आणि प्रत्येक गोष्टीला आपण थंड थंड पिण्यास टाळा, जसं की कोल्ड्रिंक झालं, थंड पेय झालं, लिंबू सरबत प्या, परत ऊसाचे रस आहेत ते ते पिलं तरी चालेल. अशा पद्धतीचं आपण बाहेर आल्यानंतर स्वतःच्या शरीर थंड ठेवण्यासाठी आपण अशा गोष्टी पिल्या पाहिजेत, जसं दही झालं, ताक झालं. आणि आपल्या जेवणाच्या आहारामध्ये बी आपण काही ना काहीतरी बदल केले पाहिजेत उष्णतेमुळे. आणि हा व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच होतं की भरपूर प्रमाणात पालघर जिल्ह्यामध्ये उष्णता आहे. या ठिकाणी हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. आपण ह्याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय Maharashtra.